चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. आज आहे तेरा नोव्हेंबर. तेरा, चौदा आणि पंधरा नोव्हेंबर तुळशी विवाहाचा योग आहे. म्हणजे या कोणत्याही दिवसामध्ये तुम्ही तुमच्या घरासमोरचे जी तुळशी आहे तिचा विवाह बाळकृष्णासोबत लावून द्यायचा आहे. आता तो कसा लावायचा, केव्हा लावायचा, संपूर्ण व्हिडिओ आपल्या चॅनलवर ऑलरेडी अपलोड आहे. जर तुम्ही बघितला नसेल तर नक्की बघा. परंतु या तुळशी विवाहाच्या दिवशी आपल्याला काही उपाय करायचा आहे. तुम्हाला माहिती आहे, तुळशी माता सगळं संकट स्वतःवर घेत असते. आपल्या घरावर ती कोणत्याही पद्धतीचं संकट येऊ देत नाही आणि म्हणूनच आपण आपल्या दरवाजामध्ये तुळस लावत असतो. ही तुळशी माता वर्षभर आपले संरक्षण करत असते. म्हणून दरवर्षी तुळशी विवाहाच्या दिवशी आपण आपल्या तुळशी मातेचे लग्न हे बाळकृष्णासोबत लावले पाहिजे. साध्या सिंपल पद्धतीने का असेना, परंतु ते लग्न तुम्ही लावलं पाहिजे, म्हणजे तो विवाह सोहळा तुम्ही पार पाडला पाहिजे. याचसोबत तुलसी मातेजवळ काही उपाय आपल्याला करायचे आहे की ज्यामुळे आपल्या जीवनामध्ये करिअरविषयी किंवा लग्नाविषयी किंवा जो काही व्यवसाय आहे आपला, कोणत्याही स्वरूपात आपल्याकडे जे काही अडथळे आपल्याला येत असतात ते सगळे अडथळे दूर निघून जाण्यासाठी आपल्याला काही उपाय करायचा आहे. म्हणजेच आपल्याला एक तुपाचा दिवा लावायचा आहे. आता हा तुपाचा दिवा म्हणजे आपलं जे गावठी तूप असतं ते तुम्हाला शुद्ध तूप घ्यायचं आहे आणि ते तूप आपल्या रोजचा जो दिवा आहे, आपण जो दिवा पेटवत असतो तो त्या दिव्यामध्ये ते तूप तुम्हाला घ्यायचं आहे. वात देखील तुम्हाला तुपाचीच करायची आहे. तूप घेताना ते अस्सल शुद्ध तूप घ्यावं आणि दिवा लावताना तुम्हाला लक्ष्मी गायत्री मंत्र, विष्णू गायत्री मंत्र म्हणायचा आहे आणि तुलसी मातेला मनोमन प्रार्थना करायची आहे की हे तुलसी माता, जे काही माझ्या जीवनामध्ये अडथळे आहेत, लग्न लग्नासाठी असे असू द्या किंवा करिअरसाठी असू द्या किंवा इतर कोणत्याही गोष्टीसाठी हे अडथळे जे आहे ते दूर करण्यासाठी तुलसी मातेला तुम्हाला प्रार्थना करायची आहे आणि हा तुपाचा दिवा लावायचा आहे. आता हा तुपाचा दिवा लावल्यानंतर तुम्हाला याच्यामध्ये एक लवंग टाकायची आहे आणि मातेला, तुलसी मातेला प्रार्थना करत तो दिवा तुम्हाला पेटवून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर हा जो उपाय आहे तुम्हाला हा उपाय करताना हा उपाय तुम्हाला संध्याकाळीच करायचा आहे. संध्याकाळी ज्यावेळेस तुम्ही तुलसी मातेचा विवाह लावून देणार आहे त्याच्या आधी हा दिवा तुम्हाला तिथे बाजूला लावून ठेवायचा आहे. आणि सर्वात महत्त्वाचं बघा, कोणतीही पूजा करताना किंवा काहीही का आपण करताना तुलसीचे पानं तोडत असतो आणि हे पानं आपली पूजा पूर्ण होण्यासाठी किंवा काही गोष्टी पूर्ण होण्यासाठी आपण तिथे अर्पण करत असतो. तर या दिवशी आपल्याला तुळशीचे पानं तोडायचे नाहीये. बघा, अनेक महिला किंवा पुरुष हे तुळशीचे पानं तोडत असतात, परंतु तुळशीचे पानं केव्हा तोडावे केव्हा तोडू नये ह्या देखील गोष्टी आपल्याला माहिती पाहिजे. परंतु तुळशी विवाहाचे दिवस आहे तर आपण तुळस तोडू नये, त्याचसोबत तुळशीचे पानं देखील तोडू नये. कुठेतरी तुळस आलेली असते आणि आपल्या अंगणाभोवती किंवा कुठेतरी आपल्याला तुळस लावायची असते, अशा तुळशीच्या शोधात आपण असल्यावर एखादे छोटेसे रोपटे तोडून किंवा उपटून ते आपण आपल्या घरासमोर लावत असतो, परंतु ते यावेळेस लावू नये किंवा तुळस उपटू नये. जर ती तुम्हाला तुळस कुंडीमध्ये लावलेली असेल किंवा कशात लावलेली असेल ती तशीच तुम्ही लावली तर काहीही हरकत नाही, परंतु तिला उपटणं किंवा ते पानं तोडणं हे अतिशय चुकू चुक चुकीच्या गोष्टी आहेत आणि हे चुकूनही तुम्हाला करायचं नाहीये, कारण की याच्या यामुळे आपल्याला दोष लागतील आणि हे दोष लागू नये. मग ते दोष कोणत्या स्वरूपात असतात तर ते वास्तुदोष असतील किंवा कोणतेही दोष असतील, घरामध्ये नकारात्मक शक्ती येते किंवा काही गोष्टींमध्ये अडचणी येतात, तर हे आपण स्वतःच्या हाताने करत असतो, म्हणून ह्या चुका आपल्याला या दिवसामध्ये करायच्या नाहीयेत. आता बघा, तुळशी विवाहाच्या दिवशी आपल्याला नाही काही शक्य झाले, जर तुम्हाला विवाह लावणं शक्य नाही झाले तर कमीत कमी आपल्या दरवाजामध्ये जी तुळस आपलं संरक्षण करत असते, सगळं संकट आपल्या अंगावर घेत असते, तर या तुळशीसाठी तुम्हाला एक करायचं आहे की जर तुळशी मातेचा विवाह लावणं जर तुम्हाला शक्य होत नाही तर एक करा की तुळशी मातेसाठी एक लाल कलरची छोटीशी चुनरी असते जी आपण नवरात्रामध्ये पूजेला आणत असतो किंवा आपल्या घरातल्या कलशावर आपण ती चुनरी टाकत असतो. अशी छोटीशी जरी चुनरी तुम्ही लाल कलरची जी ओढणी असते ती जरी आणली आणि ती तुलसी मातेला अर्पण केली आणि तो तुपाचा दिवा लावला, साध्या सिंपल पद्धतीने का असेना ही गोष्ट जरी केली, एक विवाह म्हणजे नवरी बनवण्यासारखं जरी आपण तुलसी मातेला केलं ना तरी पण तुलसी माता आपल्यावर प्रसन्न होत असते. एक छोटीशी रांगोळी तुम्हाला तुलसी मातेजवळ काढायची आहे आणि त्या रांगोळीजवळ तो तुपाचा दिवा लावायचा आहे, म्हणजे प्रज्वलित करायचा आहे, त्याच्यामध्ये एक लवंग टाकायची आहे आणि ही छोटीशी जी लाल कलरची ओढणी आहे ती तुम्हाला तुलसी मातेला अर्पण करायची आहे किंवा आपल्या तुळशीवर अशी टाकून घ्यायची आहे, जशी आपण नवरीच्या डोक्यावर टाकत असतो त्याच पद्धतीने. अशा साध्या सिंपल पद्धतीने जरी आपण तुलसी मातेला सजवलं तरीसुद्धा तुलसी माता आपल्यावर प्रसन्न होत असते. हा एक छोटासा उपाय आहे की यामुळे आपल्या जीवनातले अडथळे दूर होत असतात, परंतु हा अतिशय प्रभावी उपाय आहे, कारण आपल्या दरवाजातली तुलसी ही आपल्या संरक्षणासाठी असते, आपलं संरक्षण करत असते, म्हणून तुळशी मातेजवळ हा आपल्याला तुपाचा दिव्याचा हा उपाय करायचा आहे. नक्की करून बघा, आपल्या जीवनातले अडथळे दूर होतात. एकदम सोपा उपाय आहे. गरजू व्यक्तींना नक्कीच हा व्हिडिओ शेअर करा. आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच होतं. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.